तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हे गुलाबजाम.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि मी हा व्हिडिओ आहे 14 जानेवारीचा, म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशीचा. तर मी पूजा केली, तो व्हिडिओ तुम्हाला आलाच आहे. आणि आता आम्ही चाललो होतो माझ्या माहेरी, कारण माझ्या भाचीचा म्हणजे किट्टूचा वाढदिवस होता. तिथे पोचल्यानंतर छान तयारी केली होती परीने आमच्या. परी म्हणजे माझी मोठी भाची. तर तिने खूप छान तयारी केली होती वाढदिवसाची, छान सजवलं होतं. आणि या ताईने सगळा स्वयंपाक बनवला होता, मसाले भात, गुलाबजाम, आलू बोंडे, कढी दह्याची आणि सीमाने मंचुरियन पण आणले होते मुलांसाठी. तर अशा प्रकारे हे छान फर्निचर पण बनवलं आहे स्वयंपाक खोलीमध्ये, बेडरूममध्ये वगैरे. आणि नंतर आलो माझ्या मोठ्या ताईकडे. तर तिला ना झाडाचा खूपच शौक आहे, इतके झाडं आहे तिच्या घरी की खूपच. आणि अशा प्रकारे तिने छान अंगणामध्ये सजावट केली होती, कारण तिच्याकडे होतं वाण. तर आम्हाला पण तिने बोलवलं होतं वाणासाठी. तर मग मी, हिमा, सीमा नव्हती आली, तिची आई, सीमाची आई, सीमाची वहिनी, माझी आई, मी, आम्ही सगळे गेलो माझ्या मोठ्या ताईकडे. आणि हे बघा, इतके सुंदर झाड आहे. माझ्याकडे जे मनी प्लांट आहे ते तिच्या घरचेच आहे पूर्ण. आणि इतके पूर्ण अंगणामध्ये माती टाकून एक साईडने सुद्धा तिने खूप झाडं होते, परंतु घुशीचा त्रास सुरू झाल्यामुळे मग सगळे तिने बेड कॉन्क्रीट केलं आणि आता सगळे कुंड्यामध्ये झाडं लावले. आणि हा आहे हॉल, आणि हॉलमध्ये तर पूर्ण झाडं आहे तिच्या कुंड्यामध्ये. बघा ना, किती सुंदर सजवलं आहे, खूप छान सजवलं आहे तिने. आणि सगळ्या झाडांची काळजी खूप छान प्रकारे घेते, तिला खूपच हौस आहे झाडांची. तर बघा किती सारे. आणि त्यानंतर मग इथे वाण घेतला आम्ही, नाश्ता केला आणि त्यानंतर मग गेलो पुन्हा भावाकडे गेलो आम्ही, कारण तिचा वाढदिवस पण करायचा होता. वाढदिवसाला वेळ होता, त्यामुळे मग थोडा वेळ थांबलो आम्ही इकडेच आणि त्यानंतर मग गेलो वाढदिवसासाठी.
चहा ठेव थोडा थोडा.
ए हो ना, हालच्या हाल लाईट नाही लावली त्यानंच नाही.
नाही, स्मिताची आई.
दिसते ना.
आमच्या सुनबाईची आई हो. आणि या वहिनी होय. हो. हो. आणि मजा आता ह्या तिघी जणी आता हे एक हो.
आणि ही आहे माझी ताई, गुलाबी साडी नेसून आहे ती. आणि ही माझी आहे बहीण लेक, म्हणजे तिची मुलगी. आणि आता आलो आम्ही माझ्या भावाकडे. तर तिचा वाढदिवस छान साजरा केला किट्टूचा. पहिले सगळ्यांनी तिला अक्षवान केलं, ओवाळून घेतलं आणि त्यानंतरच मग केक कापला. गुलदस्तानाची काही आठवण राहिली नव्हती सीमाला किंवा आम्हालाही कुणालाही आठवण नाही राहिली, त्यामुळे मग कुंडीच दिली तिच्या हातामध्ये आणि मग गिफ्ट दिलं. तर ही आहे माझी मोठी ताई, ही मी आहे. त्यानंतर ही लहान म्हणजे हिमा. तर आम्ही दोघी बहिणी दोघी जावा आहोत, हिमा आणि मी. आणि ही आहे सीमाची वहिनी. तर तिने तिच्या आईने पण, ही आहे माझी आई. आणि ही आहे सीमाची आई. तर आम्ही सगळ्यांनी अक्षवान केलं आणि त्यानंतर मग केक कापला. तर ती काही कोणाला ओवाळू पण देत नव्हती. अक्षवान तर करूच दिलं नाही तिनं, फक्त ओवाळलं आम्ही.
नाही, या तुम्ही तुम्ही.
त्यानंतर मग झालं फोटोशूट. तिने तर कोणालाही केक चारू दिला नाही, तिनेच सर्वांना चारला केक. आणि फक्त वैष्णवीच्या हाताने तिने थोडा केक खाल्ला आणि तिच्या मम्मी पप्पाच्या हाताने, बाकी कोणालाही तिने केक, कोणाच्या हाताने केक नाही खाल्ला. आणि हे आहे माझे मोठे भाऊजी आणि मोठी ताई. तर आणि ह्या तिच्या मैत्रिणी किट्टूच्या आमच्या. तर त्यानंतर किट्टूने कुणाच्या हाताने केक खाल्ला नाही, परंतु तिच्या मैत्रिणीच्या हाताने खाल्ला केक. आणि हे आहे तिचे मामा, म्हणजे सीमाचे मोठे भाऊ, आणि ही त्यांची सर्व फॅमिली.
किट्टू, इकडे पा किट्टू.
ही आहे माझी मोठी भाची म्हणजे परी. सगळेजण एकत्र आलं ना का खूप मजा येते, मुलांना खूप खूप चांगलं वाटतं. आणि आता यांचे जेवणं सुरू झाले होते, पुरुष मंडळीचे बाहेर आणि मुलं अंदर बसले होती. मुलांसाठी मंचुरियन, मसाले भात, कढी, गुलाबजाम. त्यांना मंचुरियन खूप आवडते म्हणून सगळंच मग ताटामध्ये वाढून दिलं आणि मुलं एकीकडे जेवत होते.
माहेरची लेक मी.
आणि आता आमचे सुरू झाले वाण.
दीपकरावांचं नाव घेते लग्नाचा शालू नेसून.
नंदुले द्या. घे आता.
शुभदिनी शुभरात्री, संक्रांत आली घरात, सतीश रावांचे नाव घेते जुनगरेच्या घरात.
तिने तरी पटकन घेतलं.
हा, घ्या.
लाडू लाडू तिळाचा, दीपक माझ्या लाडाचा.
आता तुम्ही तेच का?
आता घ्या तुम्ही.
संसाररूपी सागरात पती असावे हौशी, संसाररूपी सागरात पती असावे हौशी, अशोकरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
ताजमहल बांधणारे कारागीर होते कुशल, मनोजरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वहिनीने तरी घेतलं.
झालं?
घ्या. का बरं असं नाही आलं
असं येतेच ना.
मी किट्टूच्या वाढदिवसाला फक्त गेल्या वर्षी आली, या वर्षी आली. इकडून गेले ना.
का बरं येऊनच गेली तर इथलं मजा करत नाही.
ताव घेतो सगळेच.
कशात?
मीठ कमी.
त्यानंतर सर्वांचे जेवण झाल्यानंतर मग सतीशने कुल्फी आणली होती आणि सर्वांनी कुल्फी खाल्ली. कुल्फी खाल्ल्यानंतर पुन्हा पानं पण आणले होते आणि बनवून, आणि सीमाने छान कुल्फी चारून दिली. हा आहे माझा भाऊ आणि ही आहे माझी वहिनी. माझ्यापेक्षा लहान आहे माझा भाऊ.
तर कुल्फी खाल्ल्यानंतर मग पान खाल्लं आणि त्यानंतर मग आता आमची वेळ झाली निघायची, कारण पुन्हा वापस यायचं होतं, हे घरी होते ना त्यामुळे. आणि ही माझी आई आहे. तर मस्त छान सर्वांनी एन्जॉय केला, कुल्फी खाल्ली, पानं खाल्ली. आणि हा देवांश बघा ना आमचा, म्हणजे डुग्गू बाहेरून म्हणजे बाहेर निघाला होता तो आणि सगळ्यांच्या पाया पडायसाठी धावत धावत आला आणि प्रत्येकाच्या पाया धावत धावतच पडला त्याने. आणि आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
चला
तर सीमा म्हणे चला मी चालली आता म्हणे, बाय बाय म्हणे.
सगळेजण बाय बाय करून द्या.
Bye bye
चला. डबे घेतले का पूर्ण?
पान राहिले ना, तू पान घेतो.
नाही घेतले मी पानं, दोन दिले.
आणि यांच्यासाठी तिथूनच डबा आणला होता, कारण तिकडून आल्यानंतर आता आई म्हणे तू केव्हा स्वयंपाक बनवशील, त्याच्यापेक्षा इथूनच डबा घेऊन जा म्हणे. आणि तिघाचा डबा घेऊन आले. मग देवांशचे पप्पा होते हे आणि आई सासूबाई होत्या, तर यांच्यासाठी डबा घर तिथूनच आणला. आणि अशा रीतीने वाणं झालं छान सगळ्यांचं आणि किट्टूचा वाढदिवस पण झाला आणि सगळ्यांच्या भेटी पण झाल्या. अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान झाला आणि सर्वांनी एन्जॉय पण केलं. आणि असे सगळेजण एकत्र मिळाले ना का खूप छान वाटतं. आणि अशाच कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमामध्ये सर्वांची भेट होते, नाहीतर काही आपण असं भेटू शकत नाही त्यामुळे. आणि आता आम्ही निघालो घरी यायसाठी. तर हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.